सर, बहुमत मिळालेलं आहे, मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कधी घोषित होणार, सरकार स्थापन कधी होणार, हा सगळा प्रश्न maharashtra ला पडलेला आहे. काय उत्तर आहे?
भारतीय जनता पक्ष आज नाही तर गेल्या अनेक दिवसापासून मित्रपक्षासोबत निवडणूक लढवतो. अटल बिहारी वाजपेयी या देशाचे प्रधानमंत्री असताना तेवीस पक्षासोबत आम्ही सरकार चालवलं आणि आता एका पक्षाचं सरकार देशात आणि राज्यात येणं जवळपास आत्ता तरी काही शक्यता कमी वाटती आणि त्यामुळं कोणताही निर्णय जर घ्यायचा असेल तर ज्यांच्यासोबत आम्ही निवडणूक लढलो त्या मित्रपक्षाशी चर्चा करून आम्हाला पुढचे निर्णय करावे लागतात. मला असं वाटतं की आत्ता maharashtra विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही Congress सोडून आणि राष्ट्रवादी सोडून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी एकत्रितपणे निवडणूक लढलो. प्रत्येकाचे आपले आपले आमदार निवडून आले. प्रत्येकजण आपली विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवून आपला आपला नेता निवडील. काल राष्ट्रवादीने आपला नेता निवडला, रात्री शिवसेनेने आपला नेता निवडला आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा लवकरच विधिमंडळ पक्षाची बैठक भरून नेत्याची निवड करेल आणि जे नेते निवडल्या जातील ते सगळे एकत्र बसतील आणि ज्या काही भावना व्यक्त केल्या निर नवनिर्वाचित आमदारांनी त्या भावना आमच्या श्रेष्ठीला कळवतील आणि त्यानंतर श्रेष्ठी पुढचा आदेश आम्हाला देतील आणि जो आदेश श्रेष्ठी देईल तो आमचा पुढचा मुख्यमंत्री राहील.
सायलेंट करा राहुल, सायलेंट करा. सर, अशी माहिती मिळते की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाची मागणी पुढे येते. एकशे बत्तीस आमदार आहेत, याशिवाय पाच अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे काय शक्यता वाटते आता?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही अपेक्षा व्यक्त करणं काही चुकीची अपेक्षा नाही आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एकशे बत्तीस आमदार निवडलेत त्या ठिकाणच्या कार्यकर्त्याला सहज वाटणं सहज वाटू शकतं, ही गोष्ट सत्य आहे. एक कार्यकर्ता म्हणून मलासुद्धा असं वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या राज्याचा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा असावा, परंतु आम्ही ज्यांच्यासोबत निवडणूक लढलो त्यांच्यासोबत बसून त्यांच्या मत काय आहे ते घेऊन आणि विधिमंडळ पक् पक्षाचे नेते जे आहेत त्यांनी आमदाराचं मत घेऊन एकत्रितरित्या आम्ही श्रेष्ठीच्या कानावर हा विषय टाकू आणि जो निर्णय देतील ते तो आम्हाला तिन्ही पक्षाला मान्य करावा लागेल.
सर,
अ, राम राम शिंदेकडनं कुठेतरी आरोप होतोय कर्जत जामखेडमध्ये की अ, सगळं कटकारस्थान कुठे अ, झालं आणि त्यामुळे मला हरवलं गेलं. अजित पवार आणि अ, रोहित पवार यांची आज कराडमध्ये भेट झाली, तेव्हा त्या भेटीदरम्यान काही बातचीत त्यांची झाली आणि त्यामुळे कुठेतरी राम शिंदे अ, हे म्हणत आहेत की कटकारस्थान करून त्यांना हरवलं गेलेलं आहे. भाजप म्हणून काही कारवाई तुमच्याकडनं होणार आहे, काही अ, पक्षश्रेष्ठींकडनं या सांगितलं जाणार आहे?
दखल घेतली जाईल का?
राम शिंदेने जे स्टेटमेंट दिलं ते मी बघितलं नाही, त्यामुळं मी स्टेटमेंट बघितल्याच्या बाद त्याचं उत्तर देईल.
सर, दुसरी गोष्ट, बिहार पॅटर्न सुद्धा maharashtra त राबवला जाईल अशी चर्चा सुरू आहे. ज्याप्रमाणे नितीश कुमार यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात आलं, जागा कमी असतानाही, त्याची काही शक्यता maharashtra त दिसते का?
हे बघा, बिहारची निवडणूक आणि maharashtra तली निवडणूक एकदम वेगळी आहे. कारण बिहारमध्ये ज्या टायमाला आम्ही एकत्रित निवडणूक लढवलो लढवलो भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार, त्यावेळेस आमच्या नेतृत्वानं जाहीरपणानं निर्णय केला होता की कोण्याही पक्षाचे कितीही आमदार जरी निवडून आले तरी आमचे पुढचे मुख्यमंत्री हे नितीश कुमार राहतील आणि भारतीय जनता पार्टी हा शब्द पाळणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी आमचे जास्त आमदार निवडून आल्याच्या बादही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नितीश कुमारला मुख्यमंत्री केलं. maharashtra मध्ये आम्ही निवडणुका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात जरूर लढलो, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढलो, परंतु निवडणुकीनंतर आमचा मुख्यमंत्री कोण असा कुठलाही प्रकारचा कोणताही चेहरा डोळ्यासमोर आम्ही ठेवला नाही आणि आमच्या श्रेष्ठींनी तसा आदेश दिलेला नाही. निवडणुकीनंतर या विषयाची आपण चर्चा करू असं ठरलं होतं. मला असं वाटतं की मी स्वतः अमितभाईच्या बैठकीमध्ये उपस्थित होतो. एकनाथराव मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच नेतृत्वात आम्ही निवडणूक लढतो हे माझ्या समक्ष अमितभाईंनी त्यांना फोन करून सांगितलं होतं. आणि निवडणुकीनंतर पुढचा निर्णय होईल. आत्ता निवडणुका संपल्या, आमचे श्रेष्ठी आणि आमचे अलायन्स पार्टनर योग्य ते बसून निर्णय घेतील.
चर्चा अशी आहे की भाजपने नेमका विजय का मिळवला राज्यामध्ये, तर त्याची कारणं वेगवेगळी समोर येत आहेत, ती तुम्हाला पटतात का? म्हणजे अमित शहा यांनी बैठका घेणं, एक है तो सेफ हेचा नारा.
एकदम स्पष्ट का एक एकदम स्पष्ट कारण आहे की दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी शिवसेना युती एकत्र लढली. लढल्याच्या नंतर या राज्यातल्या मतदारांनी कौल स्पष्टपणानं भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला दिला. परंतु माझ्याशिवाय सरकार बनत नाही हे जेव्हा उद्धव ठाकरेच्या लक्षात आलं तेव्हा तीन वाजता स्वतंत्ररित्या पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की माझे सारे पर्याय खुले, मी कोणासोबतही जाऊ शकतो. त्यांनी असंगाशी संगत केली, एक अनैसर्गिक सरकार या राज्यात जन्माला घातलं. ज्या Congress नं आणि राष्ट्रवादी Congress ने बाळासाहेब ठाकरेंना शिव्या शाप दिला त्यांच्यासंग सरकार स्थापन केलं आणि अडीच वर्षे सरकार चालवलं. आम्ही दाव्यानं सांगू शकतो की अडीच वर्षात उद्धव ठाकरेंनी एकही काम असं केलं नाही की ज्यामुळं जनता त्या कामाकडं पाहून त्यांना मतदान करतील. पण त्यांचं तुटलं आणि आमचं जुटलं. नंतर अडीच वर्ष आम्ही सरकार चालवलं. अडीच वर्षात आमच्या सरकारनं केलेली कामगिरी आणि त्यांच्या सरकारनं केलेली कामगिरी या दोन्ही कामगिरीची तुलना या राज्यातल्या मतदारांनी केली. गेल्या अनेक वर्ष आमच्या शेतकऱ्याच्या डोक्यावर वीज बिलाची बाकी होती, ते वीज बिल संपूर्णपणे माफ करण्याचं काम आमच्या सरकारनं केलं आणि पुढचे पाच वर्ष या राज्यातल्या शेतकऱ्याला वीज बिल मागणार नाही. हा एक निर्णय शेतकऱ्याच्या हितात झाला. दुसरा निर्णय शेतकऱ्याच्या हिताचा केला आणि तो म्हणजे की सोलर पंप मागेल त्याला वशिल्याचं गरज नाही आहे, ऑनलाईन या सोलर पंप मागेल त्याला नव्वद टक्के सबसिडीवर सोलार पंप द्यायची योजना आमच्या सरकारनं आखली आणि सोलर पंप बसलेसुद्धा काही ठिकाणी. त्यानंतर तिसरा निर्णय आमच्या सरकारने केला की लाडकी बहिणा प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये ही योजना सुरू करू नये. तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही आहेत, बजेटची तरतूद नाही आहे, तुमचं बजेट नाही एवढं, अशा प्रकारचं ऑब्रे ऑब्जेक्शन Congress ने घेतलं. आणि आमच्यानंतर त्यांचा जो जाहीरनामा आला त्या जाहीरनाम्यात त्यांनी, आम्ही तर म्हणतो दोन दीड हजार, त्यांनी तीन हजार कबूल केले. लोक जन मतदाराच्या लक्षात आलं की अरे हे दीड हजार देतो तुमचं पोट दुखत होतं, आता तुम्ही तीन कुठून देणार? आणि लोकसभेच्या निवडणुकीत तर राहुल गांधी म्हणते खटाखट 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 आठ हजार रुपये देणार. हे त्यांचं खोटं बोलणं या राज्यातल्या जनतेला पसंत पडलं नाही. आणि मग कामाची तुलना केली, सरकारची तुलना केली, पक्षाच्या इमेजची तुलना केली आणि भरभरून भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाला मतदान जनतेने केलं.
नाही, याला जोडून फक्त विचारतोय की अमित शाह यांनी, एक मिनिट मित्रा, ए मित्र एक मिनिट दादा, याला जोडून विचारतो कारण अमित शाह यांनी ज्या रिजनल बैठका घेतल्या होत्या, कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधलेला होता आणि एक हे तो सेफ याचा नारा पंतप्रधानांनी दिला, या दोन मुद्द्यांचा फायदा झाला का तुम्हाला?
महा mahayuti आता जो उमेदवार ठरवेल, mahayuti जो आता उमेदवार ठरवेल तो पाच वर्षासाठी राहील की वेगळा काय अडीच अडीच वर्ष?
हे बघा, मी या राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीचा प्रमुख होतो.
विरोधक ईव्हीएम वरती खापर फोडतायत.
अमितभाई, देवेंद्रजी, मी आणि आमची सारी टीम एकत्रितरित्या आम्ही विदर्भामध्ये नागपूरला बैठक घेतली, आम्ही संभाजीनगरला बैठक घेतली, मराठवाड्याचे सारे कार्यकर्ते होते, प विदर्भातले कार्यकर्ते होते. त्यानंतर आम्ही नाशिकला उत्तर maharashtra ची बैठक घेतली, आम्ही कोल्हापूरला पश्चिम maharashtra ची बैठक घेतली, आम्ही ठाण्याला बैठक घेतली, आम्ही नवी mumbai ला बैठक घेतली. कोकणासह सारा प्रदेश आम्ही पायाखाली घातला आणि त्याचाच एक परिणाम म्हणून कार्यकर्ते कामाला लागले. दुसरा मुद्दा आहे की बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ यांनी वेगळा घेतला Congress वाल्यांनी. आमचं मत आहे की सगळे एक या, एकत्रित राहा, सगळ्यांना सोबत घ्या आणि एकत्रितरित्या जनतेच्या हिताचं मतदान करा, हा त्याचा खऱ्या अर्थानं अर्थ होता. पण Congress ने आपल्या सोयीसाठी त्याचा नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, पण या राज्यातली जनता हुशार आहे, त्यांनी त्याला काही मानलं नाही आणि मोदीजीच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून मोदीजीच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून या राज्यातले मतदारांनी मतदान केलं, त्यामुळं आमचं सरकार आलं.
महायुतीचा जो मुख्यमंत्री होईल तो पाच वर्षासाठी राहील की जे फॉर्म्युले समोर येतात अडीच अडीच वर्ष, दोन दोन एक वर्ष अशा प्रकारचा राहील? कारण का मागच्या वेळी तुम्ही अ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं तेव्हा अडीच वर्ष उरले होते, तुम्ही अडीच वर्षासाठी केलं. आता जो राहील तो फुल टर्म राहील की अ, टप्प्याटप्प्यामध्ये राहील?
हा ने हा निर्णय नेतृत्व करेल.
एक सर, अ, mumbai में ये जानने की कोशिश कीजिए कि लगातार जो बयान आ रहे हैं कि एक जो मैंडेट है वो एक स्टेबल गवर्नमेंट के लिए या पाँच साल चलने वाले मुख्यमंत्री के लिए, क्या अलग अलग मुख्यमंत्री का कार्यकाल तीनों पार्टियों में विभाजित होगा या एक स्टेबल गवर्नमेंट देने वाला एक मुख्यमंत्री रहेगा? क्योंकि
मुझे ऐसा लगता है कि ये सरकार मिलीजुली सरकार है और ये जो निर्णय होते हैं ये कोई कार्यकर्ता नहीं करता है. मैं एक पार्टी का सिंपल कार्यकर्ता हूँ, तो ये निर्णय तीनों नेता साथ में बैठ के हमारे जो श्रेष्ठी उनके कान पे डालेंगे और श्रेष्ठी जो निर्णय लेंगी वो निर्णय सबको मानना पड़ेगा.
लेकिन अ, अभी से एकनाथ शिंदे के लोग जो भी कहने लगते हैं कि हमारे मुख्यमंत्री तो एकनाथ शिंदे ही हैं, या अजित पवार गुट से भी यही बात आने लगते हैं कि हमारे मुख्यमंत्री
अरे भाई साहब, कार्यकर्ताओं का मानना ये कोई गलत नहीं है। हर कार्यकर्ता को लगता है कि मेरे पार्टी का मुख्यमंत्री होना चाहिए। मैं भी एक कार्यकर्ता हूँ, मुझे भी लगता है कि भारतीय जनता पार्टी का मुख्यमंत्री होना चाहिए। वैसे राष्ट्रवादी वाले बोल रहे हैं हमारा होना चाहिए, वैसे शिवसेना वाले बोल रहे हैं हमारा होना चाहिए। तो उनका बोलना कोई गलत नहीं समझना, लेकिन आखिरी निर्णय जो नेता करेंगे वो निर्णय मानना पड़ेगा।
काल छगन काल छगन भुजबळ यांनी काल छगन भुजबळ यांनी
कब तक हम समझते हैं कि सरकार बैठ जाएगी, कब तक स्टेबल गवर्नमेंट सरकार बैठेगी, आपको लगता है?
मुझे ऐसा लगता है कि मुझे ऐसा लगता है कि आज विधिमंडल पार्टियों की दो जनों की बैठक हुई, हमारी बैठक होगी, उसके पास चर्चा करेंगे।
वक्त बहुत कम।
काल छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला समर्थन दिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यांना विरोध करण्याला काही कारण नाही. आज राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी असतील, अनिल पाटील असतील, सगळे ट्विट करून म्हणतात की फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काही हरकत नाही.
धर्मराव बाबा आत्राम सुद्धा काल असे म्हणाले.
त्यांच्या समर्थनाचं आम्ही स्वागत करतो.
हा.
Zee twenty-four Taas.